आज बीबी या ठिकाणी विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत रामराजे साहेब, माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, सगळ्यांची क्षमा मागतो. महाराजांना नगरपालिकेचं निवडणूक आहे आणि फलटणला जाणे गरजेचं आहे. आता अनेक वक्त्यांनी या ठिकाणी भाषणं झाली. या तालुक्यामध्ये मागील वर्षामध्ये जी विधानसभाची निवडणूक झाली त्यामध्ये आपले उमेदवार दीपकरावजी चव्हाण साहेब यांचा पराभव झाला. या ठिकाणी या भागाचं वास्तव या गावच्या सरपंच रुपालीताई बोबडेपासून नितीन नलावडेंच्यापर्यंत सगळ्यांनी वास्तव या ठिकाणी पुढं मांडलं की ज्या ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा सगळं गाव टँकरची वाट बघत उभं असायचं, त्या ठिकाणी आज आपण बघितलं अनेक बागायत भागातले, कॅनल भागातले या ठिकाणी कारखान्याचे चेअरमन आहेत धनंजय पवार आहेत, दूध संघाचे चेअरमन आहेत, रेश्माताई भोसले आहेत की तिकडं मोठ्या प्रमाणावर ऊसाची शेती होती. परंतु आम्ही तुम्हाला काही कमी नाही, एक आम्ही बघितलं बारकाईने 10-15% जर शेती सोडली जवळपास 80-85% क्षेत्रावर ऊसाचं पीक उभं आहे आणि नसेल तर लागण त्या ठिकाणी चालू आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर ज्यांनी क्रांती केली ते रामराजे साहेब. या ठिकाणी नितीनराव म्हणले की गेले 2 दिवस झालं त्यांचं वाघोशी लिफ्ट मंजूर झालं, शेखमीरवाडीचं लिफ्ट मंजूर झालं म्हणून सगळीकडे ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर पडलं जात आहे. आणि नितीनरावांनाच बऱ्यापैकी सांगितलं की 1995ला रामराजे साहेब आमदार झाल्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली ना काँग्रेसला बहुमत मिळालं ना युतीला बहुमत मिळालं, अपक्ष जवळपास 30-35 अपक्ष निवडून आले. त्या अपक्षांची मोठ बांधून रामराजे साहेबांनी युती सरकारला पाठिंबा दिला. मला चांगलं आठवतं 1996 साली मनोहर जोशी या ठिकाणी मधोजी क्लबला सभा झाली, सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन आणि शेतकरी मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मनोहर जोशींना घोषणा केली की श्रीमंत रामराजेंची मागणी आहे की जर या दुष्काळी भागाच्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल, या कृष्णा खोऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल आणि विदर्भाचा अनुशेष जर आडवा येत असेल तर कृष्णा खोऱ्याची स्थापना केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्याची घोषणा फलटण या ठिकाणी झालं.
आज आपण बघितलं, पाण्याचं श्रेय घेण्यासाठी सगळीच पुढे येतात, परंतु रामराजेंनी नुसतं धोम-बलकवडी निरा देवघरचं काम केलं नाही. अखंड कृष्णा खोऱ्याचं उरमुडे असेल, जे हे कठापूर असेल, वसना वांगणा असेल, अनेक प्रकल्प रामराजेंच्या माध्यमातून मार्गी लागले. रामराजे साहेबांनी त्यावेळेस कृष्णा खोऱ्याची मागणी केली, ती मंजूर करून घेतली. धोम-बलकवडीच्या धरणाला मंजुरी घेतली, नीरा देवघरच्या धरणाचं भूमिपूजन अगोदर झालं, परंतु त्याच्यावर एक रुपयाची सुद्धा तरतूद नव्हती. रोखे काढले, त्यातून पैसे उभे केले, धरण बांधलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की जी गावं त्या धरणाच्या बुडीत जात होती, गावठाणं सुद्धा बुडीत त्या ठिकाणी गेले, त्यांचं विस्थापित करून पुनर्वसन करणं महत्त्वाचा प्रश्न होतं, त्यांना विश्वासात घेणं गरजेचं होतं. ते काम रामराजे साहेबांनी केलं. त्यांनी रात्र रात्र दिवस रात्र घालून त्यांना विश्वासात घेतलं, त्यांना या ठिकाणी आणलं, त्यांना जमिनी दाखवलं, त्यांना या ठिकाणी पुनर्वसित केलं आणि त्यामुळं ते धरणं त्या ठिकाणी झालं. आज बघितलं, पूर्वी 5-10 कोटी रुपये सुद्धा मिळवायचं म्हटलं तरी अवघड होतं. आजचे राज्यकर्ते कशाचा विचार करत नाहीत, राज्यावर किती कर्ज झालं त्याची कुणाला फिकीर नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये कृष्ण या निरा देवघर असेल, धोम-बलकवडी असेल, आपण आज बघितलं धोम-बलकवडीचं पाणी आलं. या ठिकाणी दोन साखर कारखाने होते, साखरवाडी कारखाना आणि श्रीराम कारखाना. तेही सुद्धा 1,500 मेट्रिक टनाचा साखरवाडी होता. श्रीराम ही तीच परिस्थिती होती. परत नंतर फार फार 2,500 मेट्रिक टनाचे कारखाने झाले. पण धोम-बलकवडीचं पाणी या ठिकाणी आलं आणि म्हणूनच या ठिकाणी शौर्य आला, म्हणूनच या ठिकाणी स्वराज झाला, ही तुम्हाला मान्य करावंच लागल. या ठिकाणी श्रीरामची परिस्थिती जर बघितली तर प्रचंड अडचणीत होता. या ठिकाणी विधानसभेत सुद्धा प्रचंड टीका झाली की कारखाना चालवाय दिला. ज्या परिस्थितीत कारखाना आला, 100-125 कोटी रुपयाचं कर्ज श्रीराम कारखान्यावर होतं. ते कर्ज फेडणं सुद्धा सोपं नव्हतं. कारखान्याचा एक तर निलाव करणं नाहीतर चालवाय देणं. आणि पहिला राज्यातला प्रयोग या ठिकाणी झाला आणि श्रीराम जव्हारची भागीदारी तत्वावर तो कारखाना चालवायला दिला. आज कारखाना एकही रुपयाचं कर्ज नाही. या ठिकाणी सांगितलं जातं तुम्ही का चालवत नाही. आपण बघितलं आज माळेगावची निवडणूक झाली, त्या ठिकाणी आकडा ऐकलं तरी भीती वाटती. 700 कोटी कर्ज, किसनवीर कारखाना 500 कोटी कर्ज, खंडाळा कारखाना 250 कोटी रुपये कर्ज. मग आपण चालवण्यापेक्षा जव्हारला चालवायला दिला. आज कारखाना एक रुपया कर्ज नाही. आणि जी कर्ज काढायचं ना आपण चालवायचं 200, 400, 500 कोटी रुपये. ज्यावेळेस आपण कर्ज काढतो त्यावेळेस संचालकांची त्या लायबिलिटी असती. कारखाना 1960 साली श्रीमंत मालोजीरावांनी उभा केला. कारखाना चालवणं, त्याची मशिनरी 50-60 वर्षानंतर ती मशिनरी कारखाना चालवणं एवढं सोपं नाही. जो निर्णय घेतला ते योग्यच घेतला. आणि कर्ज करून संचालकाला दावणीला बांधण्यापेक्षा चालवाय भागीदारी तत्वावर दिलं आणि काय फरक पडला? स्पर्धेप्रमाणे श्रीराम सुद्धा दर देतोय. कुठं श्रीराम कमी पडलाय दराला? अजिबात सुद्धा पडलेला नाही. उलट मी म्हणतो भागीदारी तत्व चालवाय दिला, अत्यंत चांगला निर्णय घेतला. आज आपण बघितलं काय आपणच दिलाय का चालवायला? पंकजा मुंडेताईंचा कारखाना चालवाय दिलाय, रावसाहेब दानव्यांचा कारखाना ओंकार शुगरला चालवाय दिलाय, शिवाजीराव निलंगेकरांचा ते मंत्री आहेत त्यांचा कारखाना, ओंकार शुगरनं जवळपास 15 कारखाने चालवाय घेतलेत. त्यात भाजपची सगळी आहेत, त्यात राष्ट्रवादीची सगळे आहेत. आपणच दिला तर एवढा गावगाव का? मी तर म्हणेल सगळ्या संचालक मंडळाचा तुम्ही विचार केला, त्यामुळं हा कारखाना दिला आणि आपल्याला दरही मिळतोय, आपल्या कारखान्यावरही कर्ज नाही. परंतु माझं एक सगळ्यांना सांगणं आहे की आपण केलेल्या कामापेक्षा विरोधक जी टीका करतोय त्याची चर्चा आपल्या कार्यकर्त्यात फार आहे. आपण रामराजे साहेबांनी एवढं काम केलं, श्रीराम बाहेर काढला. साखरवाडी कारखान्याची काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी भोगलंय ती. 2-2 3-3 वर्ष सीझन बंद होता, त्या कामगारा देशोधडीला लागला, शेतकरी देशोधडीला लागला. आणि तेच कामगार महाराजांच्याकडे येत होते की काही कारण हा कारखाना बाहेर काढा. जे कर्ज थकलं त्या बँका NCLTत गेला, NCLT मध्ये औद्योगिक न्यायालय त्या ठिकाणी गेला, औद्योगिक न्यायालयाने निर्णय दिला, ते हायकोर्टाचा समकक्ष न्यायालय की हा कारखान्याचा निलाव काढा आणि त्या निलावामध्ये दत्त शुगर ने हा कारखाना विकत घेतला. काय चुकलं, काय गैर केलं त्यांनी? कारखाना 3 वर्ष बंद होता, दत्त इंडियासारखी कंपनी आणली. ज्या कामगारांना, ज्या जिटपाईंना 8 आणि 9 आणि 10 हजार रुपये पगार होते, आज तेच सीडबाय 30-30 35-35 हजार रुपये पगार घेतात. तोच कारखाना 15व्या दिवशी खात्यावर पेमेंट देतोय. आज तो कारखाना 10 आणि 12 हजार रुपये 10-12 हजार मेट्रिक टनाला गायब करतोय. आणि ती एवढी मोठी कंपनी आहे की भविष्यात ते 15-20 हजारात सुद्धा जातील. शरयू कारखाना आत्ता 7 हजारानं चाललाय, स्वराज 5 हजारानं चाललाय, इतक्या मोठ्या प्रमाणात हे झालाय. या ठिकाणी रमेशराव नलवडे म्हणले खरं, 10-12 वर्षापूर्वी पाणी आलं, आपल्याला विसर पडला लोकांना की आपल्यात कल्याण झालं, एवढं कल्याण झालं, उगाच काहीतरी विषय काढायचा आणि तिसरीकडे न्यायचा आणि काहीतरी नाराजी व्यक्त करायची. माझी सगळ्यांना विनंती, स्टेजवर असतील खाली असतील सगळ्यांना, की निगेटिव्ह गोष्टींची चर्चा फार होती, पॉझिटिव्ह गोष्टींची चर्चा या ठिकाणी होत नाही. पाणी आणलं, क्रांती झाली, हजारो या ठिकाणी आपली साधी घरे होतं, बंगल्याची कामं गावोगाव 5-50 बंगल्याची कामं चालू आहेत. कशामुळं झालं? पाणी आणलं नसतं तर या गोष्टी झाल्याच नसत्या. या भागामध्ये MIDCचं काम या ठिकाणी रामराजांनी केलं, कमिन्ससारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची कंपनी आणली, असली साधी सुधी कंपनी आणली नाही. त्या ठिकाणी 7-8 हजार मुलं काम करतायत. या तालुक्यातली 4-5 हजार मुलांना रोजगार मिळाला, गोविंदच्या माध्यमातून रोजगार, मालोजी बँकेच्या माध्यमातून रोजगार, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून रोजगार. काय दिलं विरोधकांनी? काय कोणाची कामं केली? प्रत्येक गावात आज गेला तर राजांच्या माध्यमातून 5-50 जण नोकरीला लागलेले आपण बघतोय.
आज या ठिकाणी शरीर कारखाना झाला, बीबीतली जवळपास 5-50 100 जण त्या ठिकाणी काम करतात, कमिन्सला जातात, मालोजी बँकेत नोकरीला आहे, जिल्हा बँकेत आहे, शिक्षण संस्थेत आहेत. हे सगळं जाळं उभं केलं. काय केलं 30 वर्षांमध्ये? हे काय सगळं दिसत नाही का? आणि विशेषतः या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे, दोन बलकोडीचं तर पाणी आलंच, परंतु आपण विकास कामाला सुद्धा कुठेही कमी पडलो नाही. गेल्या 10 वर्षामध्ये, 10-15 वर्षापूर्वी दोंबलकोडीचं पाणी आलं आणि त्याच वेळेस खरं तर मला संधी जिल्हा परिषदेला आपण सर्वांनी दिली, रामराजे साहेबांनी संधी दिली. हा मतदारसंघ पिंजून काढला. याच्या गरजा येथील काय लोकांना गरज आहे, रस्ते असतील, शाळा असेल, अंगणवाडी असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असतील, जलसंधारणाची कामं असतील, आरोग्य विभागाची कामं असतील. आपण जर बघितलं तर कुठल्याही जिल्हा परिषद गटामध्ये इतकी कामं झाली नाहीत, इतकी कामं या ठिकाणी आपण करण्यात यशस्वी झालो. कारण या ठिकाणी जो विरोधी उमेदवार होता ते फार मोठा ताकदीचा होता, परंतु रामराजे आणलेल्या पाण्यामुळे ते सगळं सपाट झालं आणि जी संधी आपण दिली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न काय केला. या ठिकाणी रामराजे साहेब असतील, बाबा असतील, दीपकरावजी चव्हाण साहेब असतील, यांचे या ठिकाणी आभार मानले पाहिजेत की जे जे आपण या ठिकाणी मागितलं, जे जे विकासाची कामं मागितली. आज बीबी या ठिकाणी कार्यक्रम होतोय. आपण जर बघितलं तर बीबी गावामध्ये अनेक विकासाची कामं, कोट्यवधी रुपयाची कामं रामराजे साहेबांच्या माध्यमातून झाला. हा छत्रपती शिवाजी महाराज चौक कॉन्क्रिटीकरण असेल, अंतर्गत रस्ते असतील, शाळा असेल, बंधारे असतील. आत्ताच आपण <clears throat> प्राथमिक आरोग्य केंद्राचं स्मार्ट PHCचं उद्घाटन केलं. 65 लाख रुपये रामराजे साहेबांनी त्या ठिकाणी दिलं. इथं जिल्हा परिषदेची शाळा, अंगणवाडी, एकही इमारत या जिल्हा परिषद गटामध्ये अशी राहिली नाही की ज्या मुलांना खाजगी ठिकाणी बसावं लागेल. एकही अंगणवाडीची इमारत 10 वर्षापूर्वी आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये नव्हती. आज मला सांगितलं पाहिजे ना अभिमानानं, एकही अंगणवाडी अशी शिल्लक नाही की जे खाजगी शाळेत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेत बसते. प्रत्येक ठिकाणी आपण इमारत देण्याचा प्रयत्न केला. जी जे आपण त्या ठिकाणी मागितलं ती ते रामराजे साहेबांनी आपल्याला दिलंय. आपण कुठलाही विचार करू नका. आज खरं तर कठीण काळातनं गट निघालेला आहे. आपल्याला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आपला विधानसभेला उमेदवार पराभव होईल, परंतु आपल्या पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यामुळे संघर्षाचा काळ आहे. परत एकदा उमेदवार जे रामराजे साहेब देतील, कुणी का उमेदवार असताना त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहायचंय आणि परत एकदा दाखवून द्यायचंय की हा तालुका, हा जिल्हा परिषद गट हा रामराजेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चालणारा जिल्हा परिषद गट आहे. आणि उर्वरित जे आपले या भागातले प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी रामराजे साहेबांच्या पाठीमागं ताकद उभी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी बिब्बी असेल, आजापूर असेल, वडगाव, वाघोशी, कोराळे, मलवडी यातील तरुण कार्यकर्त्यांनी या सभेचं नियोजन केलं. त्यांनीच ही कार्यक्रम या ठिकाणी ठरवला आणि अतिशय छान सुंदर नियोजन केलं. त्यांनाही या ठिकाणी आयोजकांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.